Mumbai तील मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स अँड गाईड्स या संस्थेत चक्क पदाधिकारी विरुद्ध कर्मचारी असा नवा वाद समोर येत आहे. तर पदाधिकारी संस्थेवर नकोत या मागणीकरिता महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स अँड गाईड्स या संस्थेतील कर्मचारी मंत्रालयात धडकले असल्याचे समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स अँड गाईड्स ही संस्था गेल्या काही वर्षापासून वादग्रस्त ठरत असून काही वर्षापूर्वी या संस्थेतील बड्या अधिकाऱ्यांनी या संस्थेत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आपल्या पदाचा गैरवापर करून नोकरी भरतीमध्ये व इतरही कामकाजात मोठा भ्रष्टाचार केल्याचे उघड झाले होते. यावरून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स अँड गाईड्स या संस्थेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांना व पदाधिकाऱ्यांना घरी पाठवून संस्थेवर प्रशासक बसविले होते. मात्र या भ्रष्टाचारातील काही कर्मचारी अद्यापही संस्थेत कार्यरत असून संस्थेच्या कामकाजात स्वतःचा हस्तक्षेप करीत प्रशासनाचे नियम ताब्यावर ठेवत मनमर्जी वागत आहेत. एकीकडे भारत स्काउट्स अँड गाईड्स ही संस्था कुठल्याही राजकीय पक्षाशी निगडीत नसल्याचे आपल्या नियमात दाखवित असताना मात्र या संस्थेतीलच कर्मचारी राजकीय वारसा असलेल्या काही लोकांच्या सहकार्याने यात राजकारण करीत असल्याचे यावरून स्पष्ट होत आहे. एकीकडे राज्यात दहावीच्या तथा इतरही परीक्षांचे सत्र सुरू असताना प्रशासनाच्या नियमाविरुद्ध जाऊन महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स अँड गाईड्स या संस्थेतील कर्मचारी आपल्या कामाला सर्वप्रथम प्राधान्य न देता सामूहिक रजा घेत पदाधिकारी संस्थेवर नकोत या मागणीकरता चक्क मंत्रालयात वारी करत असल्याने सदर कर्मचारी आपल्या कार्यात कितपत कार्यदक्ष आहेत हे तरी यावरून स्पष्ट होते. नेमकं या कर्मचाऱ्यांना आपल्या कर्तव्यावर न राहता सामूहिक रजेवर येऊन सदर उठाठेव करण्यास कोणी बरं आदेश दिला असावेत, तर अशा कामचुकार कर्मचाऱ्यांवर प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वसामान्य पालक वर्गाचे लक्ष लागले आहे.
सर, मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य भारत स्काऊट गाईड संस्थेतील जे काही कर्मचारी आहेत, जिल्हा स्तरावर कार्यरत असतात आणि ते रजेवर जाण्याचा अधिकार जो आहे, तर जिल्हा मुख्य आयुक्त असो, सेक्रेटरी असो, रजेचा अधिकार सध्या जिल्हा संस्थेवर असल्यामुळे ते रजेवर गेले असतील आणि आपण किरकोळ रजा असतील, त्याची माहिती माझ्याकडे इकडे काही मिळाली नाही. हां सर. सर, वाद म्हणण्यापेक्षा आताही मला माहिती आज सकाळी माहिती पडली, आता माहिती पडली की आता निश्चित ह्याची माहिती मला घ्यावी लागेल की आज जे कर्मचारी तिथे उपस्थित राहिलेले आहेत, गेलेले आहेत आणि त्यांच्याकडून माहिती घेऊन मी सर्व हे निश्चितच आपणाला अवगत करेल सर. हां, हो सर, निश्चितच. आणि ह्याचा परिणाम कार्यालयीन कामकाज निश्चितच झालेला दिसतो आहे. परंतु सर, आता जे रजेवर कर्मचारी आलेले आहेत आणि मी निश्चितच माहिती घेईल, त्यांनी रजा टाकलेली आहे जिल्हा संस्थेवर की कशा पद्धतीने ते रजेवर आलेले आहेत, मी निश्चित माहिती घेतो सर आणि आपणास अवगत करेन मी सर. सर, मी आपण दिलेल्या माहितीनुसार आणि मी निश्चित वरिष्ठांकडे याबाबतची माहिती, जे कर्मचारी इकडे उपस्थित आहेत आणि मी माझ्या वरिष्ठाकडे ही माहिती पोच करीन आणि ज्याप्रमाणे वरिष्ठ निर्णय घेतील त्या पद्धतीने मी निश्चितच प्रयत्न करेल सर. तर मी एक अशी विनंती करतो की आमचे दरवर्षी शिबिर होत आहेत, मुलांची चाचणी शिबिर होत आहेत आणि काही तांत्रिक अडचणीमुळे काही वितरण कार्यक्रम आमचा राहून गेलेला आहे आणि आम्ही तो काही कालावधीनंतर आम्ही आयोजित करणार आहोत आणि निश्चितच आम्ही याला चांगल्या प्रकारे योगदान देऊ. राष्ट्रपती पुरस्काराचं जे आयोजन राष्ट्रीय कार्यालय नवी Delhi आमचं करतं सर आणि त्याच्यामुळं आमची निश्चित सर. सर, आमचे सेमिनार्स असतात आणि जेव्हा आमचे नाही म्हणजे जेव्हा आपल्याकडे सर आम्ही बऱ्याचशा सभेमध्ये आम्ही हे आवाज आम्ही म्हणजे या संदर्भातच्या ज्या काही अडचणी आहेत राष्ट्रपती पुरस्कारासंदर्भातल्या आम्ही बऱ्याच वेळा अवगत केलेल्या आहेत राष्ट्रीय कार्यालयाकडे आणि राष्ट्रीय कार्यालयाचाही प्रयत्न सुरू आहे आणि आमचाही प्रयत्न आमच्या महाराष्ट्र राज्यातील जे स्काऊट गाईड राष्ट्रपती पुरस्कारसाठी चाचणीहून म्हणजे राष्ट्रपती पुरस्कार ज्यांना प्राप्त होतो त्यावेळेस आम्ही तो आमच्या वतीने प्रयत्न सर करीत आहोत. राष्ट्रीय कार्यालय आम्हाला निश्चितच सहकार्य करेल सर. सर, आता आज हे सर आज आहे आम्हाला निश्चित समजलेलं आहे. तर मला ह्याची पूर्ण माहिती घ्यावं लागेल सर. आता म्हणजे ह्याची पहिल्यांदाच असे आमच्याकडे अगोदर असं इतकं म्हणजे या पद्धतीचं कर्मचाऱ्यांनी असं करण्यात आलं नव्हतं, परंतु आता हे पहिल्यांदाच घडलेलं आहे आणि ह्याची मी संपूर्ण मला माहिती घ्यावं लागेल सर आणि त्या पद्धतीने मी निश्चितच सर आता हे जे बरं का आपणाला मी सांगू इच्छितो की स्काऊट गाईड संस्था हे मुलांच्या संस्काराची चळवळ आहे आणि आम्ही आम्ही निश्चितच सर, एक संस्था म्हणजे संस्काराची चळवळ आहे आणि आम्ही आमचे कर्मचारी आणि शासन स्तरावर आणि आम्ही जास्तीत जास्त मुलांना राज्य मेळावा, जिल्हा मेळावा, मुलांना प्रवेश ते तृतीय सोपानचा अभ्यासक्रम, शिबिरे मुलांनी संस्था घेण्यासाठी आम्ही आमचा प्रयत्न सर चालूच आहे आणि तो राहणार आहे. मी सांगू इच्छितो सर, महाराष्ट्राचे भारत स्काऊट गाईड आपल्या संस्थेमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये 15 लाख स्काउट्स गाईड्स जवळजवळ सहभागी आहेत. आणि आपणाला आपला मेळावा म्हटलं तुम्ही की हा मेळावा घेण्यासाठी आपणाला जर अनुदान प्राप्त झालं किंवा आर्थिक थोडंसं पाठबळ मिळालं आम्हाला, तर थोडंसं प्रशासनाचा तो प्रयत्न चालू आहे. आमचा नगरला एक मेळावा झाला, त्याच्यानंतर आमचा आता जागा शोध आणि बाकीच्या व्यवस्थेसंदर्भात प्रयत्न सुरू आहे सर. आम्ही निश्चितच प्रयत्न करून हा मेळावा आयोजनासाठी आम्ही प्रयत्न करू सर. धन्यवाद सर.
कॅमेरामॅन प्रवीण मागाडेसह प्रतिनिधी तेजस्वी जगताप, CEN news, Mumbai.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।